दीक्षाची आई माझ्या आईला आई म्हणते, तर दीक्षा माझी कोण आहे? म्हणजे कोण झाली मग दीक्षा? भाची झाली, बहिणीची मुलगी होते. बहिणीची मुलगी म्हणजे कोण? भाची होते. पर्याय क्रमांक 4. खालील आकृतीत एकूण त्रिकोणाची संख्या किती आहे? तर यामधील एकूण त्रिकोण आहेत, तर या आकृतीमध्ये एकूण 13 त्रिकोण आहेत. कोणते पाहूया आपण. हा एक, हे 2 त्रिकोण येणार नाहीत कारण यांच्या खाली काय आहे? अर्धवर्तुळ म्हणजे वर्तुळाचा भाग आहे. आपल्याला त्रिकोण म्हणजे काय असायला पाहिजे? सरळ रेष असायला पाहिजे. म्हणून हे 1, हे 2, हे 3 आणि हे 4 त्रिकोण झाले. त्यानंतर हा पाचवा असेल आणि हा सहावा, हा येणार नाही कारण इथं वर्तुळाचा भाग येतो तिसऱ्या बाजूला. 6 झाले. हे 7, 8, 9, 10, 11, 12 आणि हे 13. अशा प्रकारे या आकृतीमध्ये 13 त्रिकोण आहेत. खालील आकृतीतील एकूण चौकोनाची संख्या किती आहे? तर या ठिकाणी चौकोन आहे 6. या ठिकाणी हा एक त्रिकोण चौकोन होतो, त्यानंतर असा एक होतो, त्यानंतर असा एक होतो, त्यानंतर हा मोठा एक तयार होतो आणि त्यानंतर असा एक तयार होतो आणि त्याच्यानंतर हा एक तयार होतो. अशा प्रकारे 6 चौकोन या ठिकाणी तयार होतात. 46 व 47 साठी सूचना. आरशातील प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. प्रश्न आकृती दिलेली आहे, उत्तर आकृत्या पाहूया. उत्तराकृतीमधील आरशातील प्रतिमा येणार आहे पर्याय 3. त्यानंतर ही प्रश्न आकृती आहे, याची आरशातील प्रतिमा असणार आहे पर्याय क्रमांक 4. 48 व 49 साठी सूचना आहे. पाण्यावर उभी धरल्यास आकृती म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला शोधायचं आहे. आता ही प्रश्न आकृती दिली आहे, याचं पाण्यातील प्रतिबिंब शोधूया. आता या आकृतीचं पाण्यातील प्रतिमा आहे पर्याय 3. याची पाण्यातील प्रतिमा आहे ऑप्शन 3. सहलीला गेलेला शुभम गडाच्या भिंतीवर टोकदार वस्तूने नाव करू लागला. या प्रसंगी तुम्ही काय कराल? तर या प्रसंगी सार्वजनिक ऐतिहासिक वस्तूचे जतन करण्याविषयी समजावून सांगेन. 51 ते 55 साठी सूचना आहे. पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच तिसऱ्या व चौथ्या पदाशी असणार आहे. आता पहिल्यांदा आहे ते मोरो त्रिंबक पिंगळे, ते काय होते? अष्टप्रधान मंडळामध्ये प्रधान होते. त्यानंतर निराजी रावजी हे न्यायाधीश होते. 21 जून आपल्याकडे सर्वात मोठा दिवस आहे, तर 22 डिसेंबर आपल्याकडे सर्वात मोठी रात्र आहे. आता इथं काय होणार आहे, या रेषा उभ्या झालेल्या आहेत आणि त्याची साईड बदललेली आहे, विरुद्ध बाजू घेतलेली आहे. आता याची विरुद्ध बाजू ही असणार आहे आणि रेषा आडव्या आहेत तर त्या उभ्या होणार आहेत, म्हणजे ऑप्शन 2.
24 आणि 8चा काय संबंध आहे? 24 मधील 4 वजा 2 केलेला आहे तर 2 येतं, 2चा घन बरोबर 8 केलेला आहे. मग इथं तसंच करायचं आहे आपल्याला. 36 बरोबर 6मधून 3 वजा करायचं आहे, म्हणजे एकक स्थानातून दशक स्थानचा अंक वजा करायचा आहे. 6 वजा 3 बरोबर 3, 3चा घन 27. या ठिकाणी 27 हे उत्तर येईल. पुढील प्रश्न पहा. 3927चा संबंध आहे 4845 आणि तसाच 1845चा संबंध असणार आहे या खालील ऑप्शनमधील एक पर्याय. आता त्यामधील यांच्यातील संबंध काय आपण अगोदर शोधूया. तर यांच्या ज्या अंकांची बेरीज आहे या संख्यांच्या, तर ती सारखी येते. करून पाहूया आपण. आता पहिली संख्या घेऊया आपण 3927. आता यांच्या अंकांची बेरीज करूया. 3 अधिक 9 अधिक 2 अधिक 7 बरोबर किती येणार आहे? 21. आता पुढे पाहूया. 4845 या संख्येतील अंकांची बेरीज करूया. 4 अधिक 8 अधिक 4 अधिक 5, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 5 21. म्हणजे त्यांच्यातील अंकांची बेरीज ही सारखी आलेली आहे, 21 21 आलेली आहे. आता पुढे पाहूया आपण 1845 या संख्येतील अंकांची बेरीज करूया. 1 अधिक 8 अधिक 4 अधिक 5 बरोबर किती येते? 8 अधिक 1 9, 9 आणि 4 13, 13 आणि 5 18. आता पुढे 18 बेरीज येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. आता पहिला नंबर घेऊया आपण 2 7 6 3. आता यातील अंकांची बेरीज करूया. 2 अधिक 7 अधिक 6 अधिक 3, 2 अधिक 7 9, 9 आणि 6 15, 15 आणि 3 18. म्हणजे आपला पहिला ऑप्शन हा बरोबर आहे. 56 व 57 साठी सूचना आहे की तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्यायामधून शोधायची आहे. ही प्रश्न आकृती दिलेली आहे. या प्रश्न आकृतीशी जुळणारी आकृती म्हणजे पर्याय क्रमांक 3. या प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्याय क्रमांक 2. एका रांगेत विराटच्या उजवीकडे 15 मुले व डावीकडे 21 मुले आहेत. या ठिकाणी विराट उभा आहे. आता विराटच्या उजवीकडे 15 मुले म्हणजे इकडं 15 मुले आहेत आणि त्याच्या डावीकडे 21 मुले आहेत. तर याच रांगेत मध्यभागी उभा असलेला विनीतचा क्रमांक कितवा? आता त्यासाठी आपल्याला टोटल मुलं किती झाली ती काढूया आपण. हे 21 अधिक 15 आणि हा एक विराट किती झाले? 7. 37 मुलं एकूण झाले. एकूण 37 मुलं त्या ठिकाणी त्या रांगेत आहेत. तर 37 म्हणल्यानंतर मधली संख्या कोणती ती आपण काढूया आता, म्हणजे सेंटरचा. तर 18 18 मुलं जर इकडे सोडले तर 19व्या क्रमांकाचा, 18 मुले इकडे, 18 मुले इकडे आणि मध्ये जो असणार आहे तो 19वा क्रमांकाचा असणार आहे. म्हणजे विनीतचा क्रमांक मध्यभागी असेल तर तो 19वा असेल. एका हजेरी पत्रकात संगीताचा सुरुवातीपासून 10वा क्रमांक आहे. आता इथं संगीता आहे, संगीताचा 10वा आहे म्हणजे इथं किती मुलं आहेत? 9 मुलं आहेत. त्यानंतर सनीचा शेवटून 20वा क्रमांक आहे, सनीचा शेवटून 20वा आहे म्हणजे इथं किती मुलं आहेत? 19 मुलं आहेत, हा 20वा आहे. तर संगीता व सनी यांच्या नावामध्ये 15 मुले आहेत आणि या दोघांमध्ये किती आहेत? 15 मुले आहेत. तर हजेरी पत्रकात एकूण किती नावे आहेत? आता या ठिकाणची 9 म्हणजे ही 10 मुलं झाली, दोघांच्या मधली ही 15 आणि ह्या संख्येत कोण सनीपर्यंत 20 मुलं. आता यांची बेरीज करूया आपण. काय होईल? 10 अधिक 15 अधिक 20, 10 अधिक 20 30, 30 आणि 15 45, म्हणजे एकूण हजेरी पत्रकामध्ये 45 मुले आहेत. मग रोजी पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे म्हणजे या बाजूला तिचं तोंड आहे. ती तिच्या डाव्या बाजूने दोनदा काटकोनात फिरली, याच बाजूला तिचं तोंड आहे. तर ती तिच्या डाव्या बाजूने काटकोनात म्हणजे या एक आता एकदा फिरली म्हणजे कोणत्या दिशेला आली? दक्षिणेला आली. पुन्हा काटकोनात डाव्या बाजूलाच फिरली म्हणजे डाव्या बाजूला म्हणजे इकडे फिरली. मग ती कोणत्या दिशेला गेली? पूर्वेला गेली. तर तिची पाठ कोणत्या दिशेला असेल? पूर्वेला काय असणार आहे? तिचं तोंड असणार आहे. तर पाठ कोठे असणार आहे? पश्चिमेला असणार आहे. म्हणून उत्तर काय आपलं? 4. रुक्साना पश्चिमेला 19 किलोमीटर गेली, नंतर दक्षिणेला 13.5 किलोमीटर गेली, त्यानंतर पूर्वेला 7.5 किलोमीटर गेली व उत्तरेला 13.5 किलोमीटर जाऊन थांबली. तर ती मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे? आता ती ज्या दिशेला ज्याप्रमाणे गेली आहे त्याप्रमाणे आपण काढून घेऊया. या ठिकाणी रुक्साना आहे, ती पहिल्यांदा पश्चिमेला कुठे गेलेली आहे? 19 किलोमीटर अंतर गेलेले आहे, म्हणजे हे 19 किलोमीटर. त्यानंतर ती दक्षिणेला 13.5 किलोमीटर आलेली आहे, ही दक्षिणेला 13.5 किलोमीटर. त्यानंतर पूर्वेला 7.5 किलोमीटर गेलेली आहे, म्हणजे ती इथं आलेली आहे. आता हे झाले 7.5 किलोमीटर. आता नंतर उत्तरेला ती 13.5 किलोमीटर गेलेली आहे, 13.5 किलोमीटर म्हणजे हे अंतर सारखे झालं. मग हे जे अंतर आहे आणि हे अंतर आहे ते सारखंच होणार आहे, म्हणजे किती होणार आहे? 7.5 किलोमीटर. मग आपल्याला काय ती मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे? आता पोहोचलेली आहे इथं, मूळ ठिकाण आहे इथं, मग इथून इथंपर्यंतचं अंतर आपल्याला काढायचं आहे. आता हे टोटल अंतर आहे 19 किलोमीटर आणि तिनं इथलं जे अंतर आहे ते 7.5 आपल्याला काय करावं लागेल? वजा केल्यानंतर आपल्याला हे इथलं अंतर मिळणार आहे. आपण वजाबाकी करूया. 10मधून 5 गेले 5 राहिले, हातचे दिले परत 9मधून 8 गेले 1 राहिले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आणि हे 1 म्हणजे 11.5 किलोमीटर अंतर काय आहे तिचं मूळ ठिकाणापासून आहे. पर्यायामध्ये पाहूया. पर्याय क्रमांक 3. मंदाचा जन्म 8 जुलै 2007ला रविवारी झाला तर तिचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? 8 जुलै 2007 तर तिचा दुसरा वाढदिवस येईल 2009 साली. तर कोणत्या वारी येईल म्हटलं आहे? या दिवशी कोणता वार तर जन्मल्या दिवशी रविवार होता. त्यानंतर 2008ला म्हणजे नंतर जुलै महिन्यातील 2 वार पुढे सरकतात, म्हणजे रविवार, सोमवार आणि मंगळवार 2 वार पुढे गेलेला आहे. म्हणजे 8 जुलै 2008 रोजी हा लीप वर्ष असल्यामुळे काय होतं, फेब्रुवारीमधील एक दिवस वाढतो म्हणून 2 दिवस पुढे सरकतो हा वार जुलै महिन्यातील. त्यानंतर एक वार मंगळवार नंतर बुधवार, म्हणजे बुधवार 8 जुलै 2009ला दुसऱ्या वाढदिवसा दिवशी बुधवार असेल. एका वर्षी 2 ऑगस्टला बुधवार होता तर त्याच वर्षातील 4 सप्टेंबरला कोणता वार असेल? आता 2 तारखेच्या पटीतील संख्या घेऊया आपण 8 दिवसानंतर, म्हणजे सारख्या वाराचे आपल्याला मिळतील. 2 तारखेला जर बुधवार असेल तर त्यातील 9 तारखेला बुधवार असणार आहे, त्यानंतर 16 तारखेला बुधवार असेल, 23 तारखेला बुधवार असेल आणि 30 तारखेला बुधवार असेल. मग ऑगस्ट महिना हा 31 तारखेचा असतो, म्हणजे 30 तारखेला जर बुधवार असेल तर 31 तारखेला काय येईल? गुरुवार येईल. 31 तारखेला गुरुवार. मग 1 तारखेला कोणता वार आलेला आहे? शुक्रवार, बरोबर. मग 1 सप्टेंबरला जर शुक्रवार असेल तर 4 सप्टेंबरला काय असेल? शनिवार, 2ला शनिवार, 3ला रविवार आणि 4 तारखेला सोमवार. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढील आकृती काळजीपूर्वक पाहून त्यावरील प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आता ही आकृती आपण पाहिलेली आहे, त्यावरील प्रश्न कोणता आहे आपण पाहूया. वर्तुळ, त्रिकोण, चौकोन या तिन्हीमध्ये असणारा अंक कोणता? आता हा वर्तुळ, हा चौकोन आणि हा त्रिकोणमध्ये असणारा अंक एकच आहे, तो म्हणजे हा 4 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येचा पर्याय शोधायचा आहे. आता या ठिकाणी काय संबंध दिलेला आहे आपण पाहूया. आता इथं लॉजिक वापरलेला आहे 8 आणि 5. 8 वजा 5 काय होतं? 3. तर 3चा वर्ग केलेला त्यांनी 9 म्हणजे पुढची संख्या. तसंच इथं केलेलं आहे 7 वजा 2 बरोबर 5. आता ह्या 5चा वर्ग 25 ही पुढची संख्या. तसं 9 वजा 7 बरोबर 2, 2चा वर्ग काय होणार आहे? 4. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता असेल आपला, म्हणजे याच्यामध्ये आकृतीत येणारे आहे 4, तर पर्याय क्रमांक 1.
66 ते 70 साठी सूचना आहे. सुरुवातीला 3 पदे दिलेली आहेत, त्याचे काही वैशिष्ट्ये आहे, त्यामुळे त्यांचा एक गट तयार होतो. या गटात बसणारा पद आपल्याला शोधायचा आहे. मोठे आतडे, जठर, लहान आतडे हे पचनसंस्थेचे अवयव आहेत, त्यामुळे ग्रासिका हे काय येईल? पचनसंस्थेचा भाग येईल, म्हणून ग्रासिका हे त्याच्या गटात बसणारा पद आहे. गंगा, महानदी, गोदावरी यांच्याशी गटात बसणारी नदी म्हणजे कावेरी आहे, कारण या सर्व नद्या पूर्वेला म्हणजे आग्नेयला या ठिकाणी अशा प्रकारे वाहत येतात, त्यामुळे कावेरी या गटामध्ये येते. आणि नर्मदा, तापी या ज्या आहेत त्या पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या आहेत. आता यांच्या गटात बसणारा पद बघा. ही जी आकृती आहे या बाजूला ती राईट साईडला आहे या सगळ्या आकृतीच्या, मग इथं ही लेफ्ट साईडला येते, ही लेफ्ट साईडला येते, ही तर आकृतीच वेगळी आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 मध्ये हा जो भाग आहे या उभ्या रेषेच्या उजव्या साईडला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं बरोबर येतं. 29 31, 17 19 आणि 59 61 या ज्या आहेत त्या जोडमूळ संख्यांचा गट या ठिकाणी दिलेला आहे. मग आपल्याला या ठिकाणचा जोडमूळ संख्या शोधायची आहे, तर 41 आणि 43 हा जोडमूळ संख्यांचा एक गट आहे. आता या ठिकाणी 69 ही मूळ संख्या नाही, इथं 15 मूळ संख्या नाही, त्यानंतर इथे 21 मूळ संख्या नाही, म्हणजे 41 आणि 43 या दोन्ही मूळ संख्या म्हणजे जोडमूळ संख्या आहेत, एका पाठोपाठ येणाऱ्या. आता या ठिकाणी ही 3ची कसोटी वापरल्या, 3ने भाग जाणाऱ्या, निशेष भाग जाणाऱ्या या संख्या आहेत. मग या पर्यायामधील 3ने निशेष भाग जाणारी संख्या म्हणजे पर्याय क्रमांक 2. एका सांकेतिक भाषेत 5 बरोबर 13, 7 बरोबर 19, 8 बरोबर 22, तर 1 बरोबर किती? आता यांचं लॉजिक पहा. हे जे 5 आहे ते 3 वेळा बेरीज केलेली आहे त्यांची, 5 अधिक 5 अधिक 5 बरोबर किती होतात? 15, वजा 2 केलेला आहे म्हणजे 13 आलेला आहे, असा त्यांचा संबंध लावलेला आहे. आता 7, 7 अधिक 7 अधिक 7 बरोबर किती होतात? 21, 21 वजा 2 बरोबर 19, म्हणजे ही संख्या म्हणजे 7चा सांकेतिक आकडा 19 असा दिलेला आहे. आता 8चा करून पाहूया. 8 अधिक 8 अधिक 8 बरोबर 24 वजा 2 बरोबर 22. आता 1चं तसंच करायचं आहे. 1 अधिक 1 अधिक 1 3 वेळा बेरीज करायची आहे त्याची, बरोबर 3, 3 वजा 2 बरोबर 1, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर आहे. इथे जर त्याची तिप्पट केली तर चुकून जाईल, म्हणून इथं लक्षात ठेवायचं की बेरीजच करायची आहे. एका सांकेतिक भाषेत 1ला 5 म्हटले, 3ला 7 म्हटले, 4ला 9 म्हटले आणि 2ला 6 म्हटले तर ही जी पदावली दिली आहे ती बरोबर किती? आता 1ला काय म्हटलेलं आहे ते घेऊया. 1ला 5 म्हटलेलं आहे, 5 गुणिले 2ला काय म्हटलेलं आहे, 2ला 6, 6 मधलं चिन्ह जशा तसं ठेवायचं, अधिक 3ला काय म्हटलेलं आहे 7. सोडवूया आता. पहिल्यांदा गुणाकार करायचा असतो अशामध्ये. 5 3 30 अधिक 7 बरोबर 37, पर्याय 4. एका सांकेतिक भाषेत रक्षक आणि भक्षक. आता या ठिकाणी कोणत्या दोन अक्षरे सारखी आहेत? क्ष आणि क सारखे आहेत, पण वेगळे कोणते आहेत? र आणि भ. मग जे वेगळे आहेत त्यांच्या अगोदर आपण आकृत्या घेऊया. आता र साठी या दोघांमध्ये सारखे कोणते आहेत? हा एक आहे. आता सारखे असलेले आपण अगोदर घेऊया. हे दोघं सारखे आहेत या ठिकाणी. त्यानंतर आणखीन काय साम्य आहे या दोघांमध्ये? चौकोन एक साम्य आहे. आता वेगळा काय आहे? र आणि क आहे. मग या दोघांमध्ये वेगळा काय आहे? इथं गोल आहे. मग गोल कशासाठी असणार आहे? र साठी. आणि या ठिकाणी वेगळं काय? चौकोनामध्ये गोल असलेला जो आहे टिंब दिलेला तो वेगळा आहे, म्हणजे हा भ साठी असणार आहे. आता हे जे दोघं आहेत या दोघांपैकी एक क्ष असणार आहे, क असणार आहे. आता पुढे जाऊया आपण, पुढचा शब्द घेऊया. आता क्षरण हा शब्द दिलेला आहे. आता क्षरणमध्ये या तिघामध्ये क्ष आहे. मग या तिघामधलं कोणती आकृती आलेली आहे? तर ही गोलामध्ये टिंब असलेली आकृती आलेली आहे इथं, म्हणजे ही आकृती काय असणार आहे? क्ष. र साठी हा वर्तुळ आहे. आणि त्यानंतर त्रिकोण कशासाठी असणार आहे? न बाणेसाठी, म्हणजे हा जो त्रिकोण आहे तो न बाणेसाठी असणार आहे. मग उरलेला चौकोन कशासाठी असेल? क साठी असेल. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं निरीक्षण करून त्या सांकेतिक भाषेचं आपल्याला हे ठरवायचं आहे. आता आपल्याला काय विचारलं पहा, भरण हा शब्द विचारलेला आहे. आता इथं आपल्याला दिलेला आहे की अक्षरांचिन्हाचा क्रम सारखा असेलच असे नाही. मग भ साठी काय आहे? हा त्रिकोण आहे, म्हणजे चौकोनात टिंब आहे. र साठी काय आहे? हा गोल आहे. आणि न साठी काय आहे? हा त्रिकोण आहे. म्हणजे ह्या तीन आकृत्या एकत्र असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. मग त्याचा क्रम बदलला तरी चालेल. मग हा तिन्ही आकृत्या असलेला पर्याय कोणता आहे? इथं तर नाही, इथंही नाही, इथंही नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 मध्ये या तीन आकृत्या दिसतात आपल्याला, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे भरणसाठी योग्य असेल. एका सांकेतिक भाषेत नबर बरोबर असं, नरक बरोबर असं दिलं आहे. आता जसं आपण मांडणी केलं त्याचप्रमाणे इथं करूया. आता दोघांमध्ये सारखे चिन्ह काय काय दिसतात ते आपण घेऊया. इथं न व र म्हणजे न र या दोघांमध्ये सारखे आहेत, वेगळे व आणि क आहेत. मग व आणि क घेऊया आपण अगोदर इथं व क. मग व साठी काय आहे दोघांमध्ये सारखे काय आहेत? अधिक आणि वजा आहेत, म्हणजे इथं अधिक घेऊया, इथं वजा घेऊया. आता वेगळं काय इथं व साठी भागाकार असणार आहे. आता त्यानंतर क साठी इथं काय वेगळं आहे? गुणिले आहे. आता ह्या अधिक आणि वजामध्ये कोणतं र आणि कोणता न असणार आहे ते पुढे कळेल आपल्याला. मकर, मकर हा शब्द कसा लिहिलेला आहे? गुणिले आहे. गुणिले कशासाठी वापरलेला आहे? क साठी वापरलेला आहे, म्हणजे हा कॅन्सल झाला. वजा कशासाठी वापरलेला आहे?
र साठी वापरला. इथंही र आहे दोघांमध्ये, म्हणजे वजा चिन्हासाठी काय आहे? र. मग अधिकसाठी काय असेल? न असेल. आता राहिला कोणता? म. म साठी काय आहे? चौकोन. तर अशा प्रकारे आपण सांकेतिक भाषेवरून अशा प्रकारे चिन्ह आणि अक्षर यांचा संबंध लावू शकतो. आता यांचा क्रम सारखा असेलच असं नाही असं म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्याला विचारलेलं काय आहे? व क म विचारलेलं आहे. मग व साठी काय आहे? भागिले. क साठी काय आहे? गुणिले. आणि म साठी काय आहे? चौकोन. मग हे तिन्ही आकृत्या एकत्र असणारा पर्याय म्हणजे पर्याय क्रमांक 2. तिन्ही चिन्हे एकत्र असणारा पर्याय 2 आहे. शाळेच्या मैदानावर खो खोचा सामना सुरू आहे. सामना अटीतटीमध्ये चालू आहे. अचानक मैदानावर गोंधळ होतो तर तुम्ही काय कराल? गोंधळ झाला का हे पाहून गोंधळ करणाऱ्या मुलांना शांत करण्याचा प्रयत्न करेन. हा पर्याय बरोबर आहे. इतर जे खाली दिलेले आहेत ते सर्व चुकीचे आहे. चौथा पर्याय आपल्याला दिसत नाहीये, पहा. माझ्या वर्गात पळत जाऊन बसेन, हाही चुकीचाच आहे. म्हणजे आपला बरोबर पर्याय काय आहे? 1 क्रमांक.